तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी शिवसेना पक्षाचे प्रवक्ते आणि त्याचबरोबर आमदार sanjay shirsat आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, सरकार स्थापन झालेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी आमदारांच्या शपथविधी देखील पार पडलेला आहे. सगळ्यांना वाट जी आहे ती लागलेली आहे. ती मंत्रीपद कधी मिळणार, खाते वाटप कधी होणार, काय सांगाल या संदर्भात?
नाही, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. हे 2-3 दिवसामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होईल, खाते वाटप होईल, कुणाला कोणतं खातं जातं, कोण मंत्री बनतं, या सगळ्या प्रश्नाचं उत्तर 2-3 दिवसात मिळेल. कारण की देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः सांगितलेले की अधिवेशनाच्या पूर्वी हा मंत्रिमंडळ विस्तार केला जाईल.
ज्या पद्धतीने आता अनिल परब यांच्या माध्यमातून वक्तव्य करण्यात आलं की सरकार स्थापन होऊन अनेक दिवस झालेत, अजूनही मंत्रिमंडळ विस्तार का होत नाही असं?
काय त्यांना काय करायचंय? तुम्ही कालही बहिष्कार टाकला तर शपथविधीला, आजही तो अध्यक्षाच्या ह्याच्यात बहिष्कार टाकला होता, राज्यपालाच्या अभिभाषणावर बहिष्कार टाकला होता. मग तुम्हाला सरकारमध्ये जर तिथं बसायचंच नाहीये तर तुम्हाला मंत्रिमंडळाची गरज काय आहे? मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत तुम्हाला सगळ्या गोष्टीला उत्तर द्यायला. तुम्हाला ज्याची गरजच नाहीये तुम्ही का चिंता करता?
पण सर, ज्या पद्धतीने हे संपूर्ण राजकारण चाललंय, कुठेतरी विरोधकच बाकावरती बसत नाहीयेत, तर त्यामुळे आपल्याला काय म्हणायचं यावर?
विरोधक बाकावर बसत नाही ही लोकशाहीची थट्टा करतायत. जी लोकशाहीच्या माध्यमातून तुम्ही निवडून आले त्या लोकशाहीला त्याची थट्टा चालवली. Thank you.
आपल्यासोबत स्वतः sanjay shirsat होते, त्यांच्या माध्यमातून आपल्यासोबत संवाद साधण्यात आलेला आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.